Pudhari न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट दिसून आलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी आता सरप्राईज व्हिजिट दिल्याचं पाहायला मिळत आहे. Nandurbar च्या शहादा तालुक्यातील लांबोडा गावात डायरियाची साथ पसरलेली होती, याची बातमी आपण दाखवलेली होती. यात एका नागरिकाचा मृत्यू झालेला होता. Pudhari न्यूजनं ही बातमी दाखवता जिल्हाधिकाऱ्यांनी सुट्टीच्या दिवशी सरप्राईज व्हिजिट देत आरोग्य व्यवस्थेची माहिती जाणून घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या सरप्राईज व्हिजिटमुळे कर्मचाऱ्यांचे आता धाबे दणाणल्याचं पाहायला मिळत आहे.
फार चांगले प्रभावीपणे आपले जे I सीचे मेसेजेस असतात ते लोकांपर्यंत पोहोचतात आणि बाकी प्रशासन खूप सुसज्ज आहे. आपल्याकडे इथे डायरियाचा आउटब्रेक झाला तर आमची सात आठ टीम्स गावामध्ये आली आहे. इतकी सारी आशा वर्कर्स त्यांनी खूप लवकर मोबिलाइज करून दोन दिवसात कंट्रोल केलं आहे. आणि हळूहळू गोईंग फॉरवर्ड आमच्या डोक्यात असं पण आहे की डिस्ट्रिक्टचं एक ग्रीव्हन्स रिड्रेसल आम्ही हेल्पलाईनचा विचार करू शकतो का? लोक लोकांना त्रास झाला की कोणते नंबरवर फोन करायचा, किंवा आपल्याला माहिती जर खूप लवकर मिळू शकली तर मग आपल्याला प्लॅनिंग पुढे अजून चांगलेपणे करता येईल.